सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर पाहूया आजचे लाईव सोयाबीन बाजारभाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव आवक चारशे एक्क्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक्केचाळीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे अकरा रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर आवक सत्तेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये पुढची बाजार समिती आहे तुळजापूर आवक एकशे साठ क्विंटलची कमीत कमी दर, जैस्त दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार सहाशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक बावीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवा Zeki san